नमस्कार, आज आपण झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहोत. ठेचा हा तोंडी लावण्याचा प्रकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये तोंडी लावण्याच्या प्रकारामध्ये ठेचा हा अग्रस्थानावर आहे. त्याचप्रकारे यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केल्यामुळे झणझणीत असा हा ठेचा तयार होतो, पण त्याचा जो तिखटपणा आहे तो कमी करण्यासाठी आपण इतर साहित्य देखील वापरणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ठेचा बनवण्यासाठी इथे मी पोपटी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर अशा प्रकारच्या मिरच्यांचा ठेचा बनवण्यासाठी उपयोग केला जातो. तर बऱ्याच ठिकाणी लवंगी मिरची देखील वापरली जाते, पण लवंगी मिरचीपेक्षा ही मिरची थोडी कमी तिखट असते, म्हणून याचा वापर ठेचा बनवण्यासाठी केला जातो. आता ही मिरची मी स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत आणि त्याचे आपल्याला लहान लहान असे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. यामध्येच आता आपण जवळपास अर्ध्या टोमॅटोचा वापर देखील करून घेणार आहोत. तर टोमॅटो घातल्यामुळे काय होतं की मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. तर आता एका लोखंडी तव्यावरती भाकरी तर झाल्या होत्या, पण आता या लोखंडी तव्यावरती मी ह्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, मूठभर शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, थोडासा कांदा घालून घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालून घेतलेला आहे. यावरच आपल्याला चमचाभर म्हणजे एक पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. मिरचीचा ठेचा बनवत असताना त्यामध्ये लसणाचं प्रमाण हे जास्त असावं, म्हणजे मिरचीचा ठेचा चविष्ट असा बनून तयार होतो. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मिरच्या ज्या आहेत त्याचा कच्चेपणा घालवण्यासाठी जवळपास आपल्याला या मिरच्यांना डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जो कांदा घातलेला आहे त्याने देखील खूप छान अशी चव येते या ठेच्याला. बऱ्याच ठिकाणी कांदा किंवा टोमॅटो वापरला जात नाही, पण तुम्ही एकदा कांदा, टोमॅटो, शेंगदाणे नक्की एकदा वापरून बघा. हे घातल्यामुळे ठेच्याला छान अशी चव येते. तर मस्त अशा मिरच्या 4 ते 5 मिनिटांमध्ये मी भाजून घेतलेल्या आहेत. गॅसवरून तवा काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून या ज्या मिरच्या आहेत त्या ग्लासाच्या सहाय्याने किंवा तांब्याच्या सहाय्याने अशा प्रकारे रगडून घ्यायच्या आहेत. गावच्या ठिकाणी बऱ्यापैकी जेवण हे लोखंडी भांड्यांमध्ये बनवलं जातं, जसं की भाकरी लोखंडी तव्यामध्ये बनवली जाते, ठेचा किंवा थोडीफार भाजी जी बनवायची असेल ती देखील लोखंडी तव्यामध्ये बनवली जाते. तर त्यामुळे काय होतं, लोखंडी तव्यामध्ये आपण हे भाज्या वगैरे बनवल्यामुळे त्या भाज्या किंवा ठेच्यामध्ये त्याचा लोहाचं प्रमाण थोडंफार का प्रमाणामध्ये होईना ते जातं. आता यामध्येच मी थोडीशी मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ठेच्याचा आणखीन तुम्हाला तिखटपणा जर कमी करायचा असेल तर थोडीशी यामध्ये चिंच घालू शकता किंवा ठेचा बनवून झाल्यानंतर यामध्ये तुम्ही दही घालून हा ठेचा तुम्ही नक्कीच खाऊ शकता. तर अशा प्रकारे आता कोथिंबीर घालून हा ठेचा छान असा तयार करून घेतलेला आहे. याला आता आपण चमच्याच्या सहाय्याने एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर तोंडी लावण्यासाठी आज आपण झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. जास्त काही वेळ लागत नाही, पण तोंडी लावण्याचा हा प्रकार अतिशय उत्तम आहे, झणझणीत आहे पण चविष्ट आहे. पूर्ण जेवण तुम्ही या ठेच्यावर करू शकता. तर गावी ज्यावेळेस शेतकरी शेतामध्ये जातात त्यावेळेस भाकरी आणि ठेचा नक्की घेऊन जात असतात. तर असा हा ठेच्याचा प्रकार तुम्हाला आज कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग recipe सहित. तोपर्यंत बाय.